ओम शांती. मी प्राध्यापक जगदीश खैरनार, मालेगाव, प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय मालेगावच्या शाखेच्या माध्यमातून आम्ही आरोग्य संपदा योगा ग्रुप स्थापन केला आणि या योगाचे प्रमुख डॉक्टर उज्ज्वल कापडणीस सर आणि त्यांचा परिवार यांनी मालेगाव शहरामध्ये एक चांगल्या प्रमाणात याचं वास्तव्य निर्माण केलं. त्याच्यामुळे बहुत फार काही पीडित लोकांना त्याचा फायदा झाला आणि त्याच्यातला मी एक आहे. माझं एकोणावीसशे दोन हजार सतराला मला अटॅक आला हृदयविकाराचा आणि त्यावेळेस मी थोडासा डिस्टर्ब झालो होतो आणि योगायोगाने उज्ज्वल कापडणीस सरांचे आमचे संबंध असल्याने मग मी त्यांना भेटलो आणि ते म्हटले, सर तसं एन्जिओप्लास्टी करण्याची गरज नव्हती, पण ठीक आहे, आता झालं तर काही अडचण नाही, पण तुम्ही थोडं या ज्ञानामध्ये या. आणि मग तेव्हापासून मी या ज्ञानामध्ये गेलो. त्यांनी मला माउंट आबूला थ्री डी कोर्स असतो याचा आठ दिवसाचा, तर तो मी केला. केल्यानंतर घरी आलो आणि त्यांनी ज्या मला डायरेक्शन दिल्या की रोज पहाटे उठून अमृतवेला करायचं, मेडिटेशन करायचं, त्याच्यानंतर मुरलीला जायचं आणि थोड्याफार प्रमाणात एक्सरसाइज करायची. त्या पद्धतीने मी सातत्याने ते करत असताना हा योगा करण्याचा मला योग आला आणि ज्या ज्या दिवसापासून मी हा जवळजवळ अठरामध्ये हा योगा मी सुरू केला आणि सुरू करताना सुरुवातीला थोडंसं शारीरिक थोडा त्रास झाला, परंतु हळूहळू सवय पडल्यानंतर त्याच्यामध्ये इतकं रमून गेलो मी की बऱ्याच ठिकाणी हायस्कूलला, कॉलेजला किंवा दुसऱ्या ग्राउंडवर मी दिवसातनं आम्ही दोन दोन तीन तीन वेळा मुलांना प्रशिक्षण देत होतो, देत असायचो आणि चांगल्या पद्धतीने तो योगा सुरू झाला. तर विशेष माझा अनुभव असा मी या ठिकाणी सांगू इच्छितो की माझं ज्यावेळेस एन्जिओप्लास्टी झालं त्यावेळेस माझा इजेक्शन फ्रॅक्चर जो फॅक्टर जो असतो तो जवळजवळ माझा वीस पंचवीसपर्यंत झालेला होता. आणि त्यावेळा मला डॉक्टर सतीश गुप्ता बोलले की तुमची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, त्या परिस्थितीने तुम्ही थोडंसं काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून मी सातत्याने हा योगा करत गेलो आणि परमात्म्याच्या आठवणीमध्ये हे गाणे, नंतर मुरली, नंतर अमृतवेला, हे सर्व मी खानपान या सगळ्या गोष्टींचा विचार करून सातत्याने करत गेलो. त्याच्यानंतर एक सात आठ दहा महिन्यानंतर मी माझं परत चेकअप केलं, तर चेकअपमध्ये माझं इजेक्शन फॅक्टर जो होता तो जवळजवळ नॉर्मल स्थितीला आला आणि तो नॉर्मल स्थितीला आल्यामुळे माझ्याही मनामध्ये उत्साह वाढला, आनंद वाटला आणि हा आनंद मी सगळ्यांना शेअर केला, हा माझा अनुभव. आणि त्याच्यामुळे अनेक लोकं त्याच्यामध्ये जॉईन झाले आणि आम्ही त्यांना प्रवृत्त केलं. आणि आमचा हा अनुभव सांगत असताना आम्हाला ते आनंद हाही होतो की आमच्या माध्यमातून ही खूप चांगल्या पद्धतीने सेवा घडली की जेणेकरून सर्व जे पीडित होते त्या पीडितांना याचा चांगला फायदा मिळाला. बऱ्यांचं शारीरिक व्याधी ज्या होत्या, शारीरिक असो मानसिक असो, त्या व्याधींपासून ते मुक्त झाले आणि याच्यामध्येच आम्ही एक चांगल्या प्रकारची सेवा समजतो आणि हा अखंड हा वाहत राहणारा प्रवाह आम्ही चालू ठेवलेला आहे. आज योगायोगाने आमच्या जळगावला या सगळ्या मंडळींनी, दिदींनी आमचा या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाला एक चांगला प्रतिसाद मिळाला. जळगावकरांनी आम्हाला म्हणजे जो नेहमीप्रमाणे पाहिजे असो त्याच्यापेक्षा निश्चितच चांगला आम्हाला या ठिकाणी त्यांनी संख्याही चांगली होती, त्याचप्रमाणे त्यांनी सेवा पण इथं चांगली केली आणि भविष्यामध्ये आम्ही जळगावकरांसाठी काय करू असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं. जळगाव फार मोठी सिटी आहे आणि ही सिटी प्रजापिता ब्रह्मकुमारीची ते सेंटर पण आहेत, तर याच्या माध्यमातून जेवढं होईल तेवढं आम्ही गल्लीबोळामध्ये जिथं जिथं महानगरपालिकेचे ओपन प्ले पेस प्लेस आहेत त्या ठिकाणी आम्ही हा योगा सुरू करू आणि जास्तीत जास्त जे लोक सामाजिक ज्या ज्यांना काही समस्या आहेत, ते कौटुंबिक असतील, सामाजिक असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील, या सगळ्या समस्यांपासून प्रत्येक माणूस मुक्त कसा होईल असा आम्ही ध्यास मनाशी धरू आणि जळगावमध्ये आम्ही याचा प्रचार आणि प्रसार करू आणि लोकांना जास्तीत जास्त याचा फायदा कसा होईल हे आम्ही लोकांपर्यंत जावं असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि म्हणून आम्हाला खूप आनंद वाटला की आम्ही कालपासून आलो, आम्ही येण्याचं आमचं या ठिकाणी सार्थक झालं आणि म्हणून जळगावकरांचं त्याचप्रमाणे प्रजापिता ब्रह्मकुमारी जे सेंटरवरचे जेवढे भाई म भाई आणि माताजी आहेत आम्ही सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. ओम शांती.